13 ऑगस्ट 2025 रोजी सर्वांसमोर एक धक्कादायक बातमी समोर आली. हरियाणा राज्यात घडलेल्या या बातमीने संपूर्ण भारताला हादरवून टाकलं. 13 ऑगस्टला सकाळच्या सुमारास भिवानी जिल्ह्यातील सिंघानी या गावामध्ये एका शेतात फक्त 19 वर्षीय मनीषा नावाच्या एका स्कूल टीचरचा मृतदेह सापडला. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे मृतदेहाला सडायला सुरुवात झाली होती. त्या मुलीच्या चेहऱ्यावरील मांस आणि हाडं जनावरांनी खाल्लेलं होतं. एवढंच नाही तर मनीषाच्या गळ्यावर धारदार शस्त्राने खोलपर्यंत वार केलेले होते. हत्येच्या 2 दिवसाआधी असं काय घडलं होतं मनीषासोबत की ज्यामुळे तिला एवढ्या बेरहमीनं मारून शेतात फेकून दिलं होतं? मानेवरची जखम एवढी खोलवर होती की तिचं डोकं धडाला लटकलेल्या अवस्थेत होतं. सोबतच तिचे डोळेही गायब होते. मनीषाला अशा अवस्थेत बघून लोकांना वाटत होतं की मनीषाचा आधी रेप करून तिला निर्घृणपणे कोणीतरी मारून फेकलं आहे आणि काही क्षणातच पोस्टमॉर्टममध्ये हे सिद्ध होईल आणि लवकरात लवकर आरोपी पकडला जाईल. पण या उलट पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर ही केस आणखीनच गुंतागुंतीची झाली. आज ह्या हत्येला 1 महिना होत आला आहे तरी आरोपीचा अजूनही काहीही पत्ता नाहीये. खरंच ही केस एवढी गुंतागुंतीची आहे की पोलिसांना आरोपीला शोधणं एवढं कठीण जात आहे की पोलीस प्रशासनच कोणत्या मोठ्या व्यक्तीला वाचवण्यासाठी या केसला दाबण्याचा प्रयत्न करत आहे. प्रशासन मनीषाला न्याय मिळवून देण्यासाठी मदत करत आहे की फक्त मदत करण्याचं ढोंग दाखवत आहे, हे तुम्हाला सुद्धा व्हिडिओच्या शेवटी चांगल्या प्रकारे कळून जाईल. मनीषा अगदी शांत स्वभावाची मुलगी होती. तिचं वय फक्त 19 वर्षाचं असताना सुद्धा ती आपल्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी एका प्रायव्हेट स्कूलमध्ये टीचरची नोकरी करत होती. 11 ऑगस्ट 2025च्या दिवशी ती नेहमीप्रमाणे सकाळी शाळेत जायला निघाली. त्या दिवशी ती तिच्या वडिलांना घरून सांगून निघाली होती की ती आज नर्सिंग कॉलेजमध्ये नर्सिंगसाठी ॲडमिशन घेण्यासाठी फॉर्म भरणार आहे, त्यामुळे तिला घरी यायला उशीर होईल. दुपारी 1 वाजता तिची सुट्टी झाल्यानंतर ती शाळेतून नर्सिंगचा फॉर्म भरण्यासाठी जवळच असलेल्या नर्सिंग कॉलेजला जायला निघाली होती.
ते कॉलेज तिथून 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर होतं. संध्याकाळी 6:30ला मनीषाचा तिच्या घरच्यांना फोन आला. तो कॉल 10 सेकंदापर्यंत चालला, पण त्यामधून मनीषाचा कोणताही आवाज ऐकू आला नाही. आणि तेव्हापासूनच रात्रपर्यंत मनीषा कुठेही सापडली नाही. ती बेपत्ता झाली. कुटुंबियांचा शोध सुरू झाला. रात्रभर मनीषाचा शोध चालला होता, पण मनीषा कुठेही सापडली नाही. म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी कुटुंबियांनी सरळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. लोहारू पोलीस ठाण्यात कुटुंबियांनी मिसिंग कंप्लेंट दर्ज केली. पण वाईट गोष्ट म्हणजे पोलिसांनी तिची केस स्वीकारली नाही. पोलिसांनी तिच्या कुटुंबियांना सांगितलं की तुमची मुलगी कोणासोबत तरी पळून गेली असेल आणि 2-3 दिवसात ती स्वतःहूनच परत येऊन जाईल. शेवटी त्या मुलीचा तो दुःखी बाप निराश होऊन घरी गेला आणि स्वतःच त्याने आपल्या मुलीचा परत शोध सुरू केला. जवळपास 2 दिवसानंतर गावाजवळच्या एका शेतामध्ये त्या मुलीचा मृतदेह सापडला. मृतदेह अगदी कुजलेल्या अवस्थेत सापडला. चेहऱ्यावरचा मांस गायब, हाडं गायब, डोळेसुद्धा गायब आणि तिचं डोकं अर्धवट शरीराला लटकलेलं होतं. आपल्या मुलीला एवढ्या भयंकर अवस्थेत बघून त्या बापाचे अश्रू अनावर झाले. सोबतच गावकरीही खूप जास्त घाबरले. त्यांना सुद्धा धक्का बसला. आता कुटुंबियांचा आणि गावकऱ्यांचा राग थांबणार नव्हता. त्यांनी मनीषाच्या मृतदेहाला पोलिसांच्या ताब्यात देण्यास मनाई केली. त्यांनी रस्ता जाम केला. पोलिसांचा निषेध करत त्यांनी मागणी केली की जोपर्यंत पोलीस या केसची गंभीरतेने कारवाई सुरू करत नाही तोपर्यंत ते मनीषाच्या मृतदेहाला पोलिसांच्या ताब्यात देणार नाहीत आणि आरोपीला अटक करून त्याला शिक्षा मिळाल्याशिवाय ते तिचा अंत्यसंस्कारसुद्धा करणार नाहीत. पोलिसांनी मनीषाची मिसिंग केस घेतली नव्हती. कदाचित तेव्हा पोलिसांनी हा विषय गंभीरतेने घेतला असता तर मनीषा कदाचित आज जिवंत राहिली असती. नंतर शाळेतून जाताना मनीषाचा CCTV फुटेजसुद्धा सापडला होता. तो CCTV जर पोलिसांनी आधीच शोधून काढला असता तर आज परिस्थिती वेगळी असती. कुटुंबियांनी मनीषाच्या बॉडीची पोस्टमॉर्टम रिपोर्टची मागणी केली. कपड्यांच्या आणि बॉडीच्या अवस्थेवरून कुटुंबियांना खात्री होती की त्यांच्या मुलीसोबत रेप झाला आहे आणि तिला मारून फेकण्यात आलं आहे. त्यासाठी त्यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्टची मागणी केली. पहिल्यांदा भिवानी येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुद्धा तिचा शव घेण्यास मनाई केली. त्यानंतर जनतेने परत आक्रोश केल्यावर पोस्टमॉर्टम प्रक्रिया चालू करण्यात आली. पहिल्यांदा भिवानी येथील पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये असं सांगण्यात आलं की तिच्या मानेवर धारदार शस्त्राने वार केले आहेत, म्हणजेच तिची हत्या केली गेली आहे. सोबतच तिच्या चेहऱ्यावरचा मांस आणि हाडं जनावरांनी खाल्लं आहे. पण विशेष गोष्ट म्हणजे या रिपोर्टमध्ये डॉक्टरांना कुठल्याही प्रकारच्या रेप झाल्याची खुणा दिसल्या नाही. पहिल्यांदा पोलिसांनी तिची केस घेण्यात हलगर्जीपणा दाखवला. त्यानंतर केस कारण नसताना खूप जास्त दिवसापर्यंत लांबवण्यात आली. पोस्टमॉर्टम करण्यासाठी सुद्धा कुटुंबियांना मनाई करण्यात आली आणि कुठल्याही प्रकारचा बलात्कार न झाल्याच्या खुणा दिसल्यामुळे कुटुंबियांना आता शंका झाली होती की प्रशासन आता भारताच्या सर्व जनतेसोबत राजकारणी खेळ खेळत आहे. त्यामुळे कुटुंबासहित सर्व जनतेने मनीषाला न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलने केली, आवाज उठवला. सर्वांनी मनीषाचा परत एकदा पोस्टमॉर्टम केला जावा याची मागणी केली. दुसऱ्यांदा गावकऱ्यांची मागणी होती की इंडिपेंडंट फॉरेन्सिक एक्सपर्टने तिची पोस्टमॉर्टम प्रक्रिया करावी, पण पोलिसांनी त्यासाठीही मनाई केली. तिचा पोस्टमॉर्टम सिव्हिल हॉस्पिटलमध्येच होईल असं पोलिसांनी सांगितलं. आणि दुसऱ्यांदा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर तर सगळ्यांना धक्काच बसला. या पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून वेगळंच काहीतरी निघून आलं. या रिपोर्टमधील रासायनिक तपासणीमध्ये हे कळलं की मनीषाने कीटकनाशकाचं औषध पिऊन आत्महत्या केली आहे. तिच्या चेहऱ्यावरील मांस आणि हाडं जनावरांनी खाल्ली आहे, परंतु तिची हत्या केली गेलेली नाही. एवढे दिवस पोलिसांनी तपास केला, पण पोलिसांना काहीही सापडलं नाही. परंतु या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिने आत्महत्या केल्याचं निष्पन्न झाल्यानंतर लगेच पोलिसांना मिस्टेरियसली बरोबर तिचा सुसाईड नोटसुद्धा सापडला. सुसाईड नोट्समध्ये जे काही लिहिलेलं आहे ते मनीषाचं लिहिलेलं आहे याची खात्री कुटुंबियांना पटत नाहीये आणि जे काही क्षुल्लक कारण त्या नोटमध्ये आहे त्याच्यावरनं सुद्धा मनीषा असं करेल असं कुटुंबियांना वाटत नाहीये. आणि राहिली गोष्ट कीटकनाशकाची, जर 2 दिवस बॉडी शेतात पडून राहिली आहे तर ती कुजायला सुरुवात होते आणि शेतातील कीटकनाशकाचे सॅम्पल त्या बॉडीवर दिसायला लागतात, असं पूर्वीही भरपूर साऱ्या केसमध्ये पाहिलं गेलं आहे. म्हणून हा दुसरा रिपोर्टसुद्धा कोणालाही पारदर्शक वाटत नाहीये. जनतेमध्ये आणखीनच संतापजनक वातावरण निर्माण झालं. मनीषाला न्याय मिळवण्यासाठी सर्व जनता एकत्र आली, ठिकठिकाणी आंदोलने केली. सोशल मीडियावर सुद्धा justiceformanisha हा विषय ट्रेंडवर आला. ही गोष्ट चीफ कमिशनर नायाब सिंग सैनीपर्यंत पोहोचली. त्यांनी या केसमध्ये आधी काम करणाऱ्या SP Manbir Singh यांच्यासोबत 5 पोलिसांची बदली केली.
त्यांच्या जागी आता नवीन SPला हे काम सोपवण्यात आले आहे. जोपर्यंत या केसची पुरेपूर कारवाई होत नाही आणि मनीषाला न्याय मिळून आरोपीला अटक होत नाही, तोपर्यंत मनीषाचा अंतिम संस्कार केला जाणार नाही, असे कुटुंबियांनी सांगितले आहे. या केसची जाच पडताळणी CBIकडे सोपवण्यात यावी, अशा या मागणीनंतर चीफ मिनिस्टर सैनी यांनी CBIला हे काम सोपवलं आहे. या संदर्भात 20 ऑगस्टला त्यांनी ट्वीटसुद्धा केलं होतं. प्रशासनाच्या अशा वागणुकीवरून आणि अपारदर्शक पोलिसांच्या पुराव्यावरून तर असंच वाटत आहे की या हत्येला आत्महत्या दाखवून कोणत्या तरी मोठ्या व्यक्तीला या केसमधून वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे. भारतीय जनतेसोबत असा राजकीय खेळ खेळणाऱ्या या अधिकाऱ्यांमुळे मला तरी नाही वाटत की या ताईला न्याय मिळेल. मागे अशा कित्येक बहिणींच्या केसेस या भ्रष्ट सरकाराने दाबून टाकल्या आहेत हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. तरीही आपण हीच आशा करू शकतो की या CBI पडताळणीमध्ये या ताईला आणि तिच्या कुटुंबियांना न्याय मिळावा. म्हणून तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की या भ्रष्ट प्रशासनाचा चेहरा सर्वांसमोर आणण्यासाठी आणि आपल्या या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी प्लीज या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि व्हिडिओ संपण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर
पुढील सर्व अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.